नमस्कार मित्रांनो, मी किरण गोडसे, Entrepreneur Guru, Pune, India. तर मित्रांनो, आता सुनील सर आणि मी आम्ही दिल्लीला चाललेलो आहे. काल आमचं ठरलं की भारत मंडपममध्ये स्टार्टअप इंडियाचं महाकुंभ भरलेलं आहे. तिथं AI and robotics आणि नवीन स्टार्टअप तिथे भरपूर आहे. तर त्या कन्सेप्ट पाहण्यासाठी, स्टार्टअप व्हिजिट करण्यासाठी आम्ही आता दिल्लीला चाललेलो आहे. सर, तुम्ही काय पाहून जायचं ठरवलं आहे तिथं?
महत्त्वाचं कसं आहे की स्टार्टअप इंडियाच्या अंडर सगळे नवीन जे बिझनेस आहेत, म्हणजे इंडियामध्ये जे काही नवीन पिढी आता जे काही काम करते त्याच्याबद्दल हे इव्हेंट असणार आहे. गव्हर्नमेंटने ऑर्गनाईज केले आणि गव्हर्नमेंटचा अजेंडा असा होता की बाबा सगळ्या स्टार्टअपला एकत्र आणायचे, त्यांचं विजन वास्ट करायचं आहे, पुढं काय केलं पाहिजे किंवा आपल्याला हे गव्हर्नमेंटचा अजेंडा होता की त्यांना एकत्र आणून एक काहीतरी दिशा देणं गरजेचं आहे. आणि आमच्या जाण्याचा उद्देश हा आहे की तिथं नवीन नवीन बिझनेसमॅन भेटतील, नवीन आंतरप्रिनर भेटतील.
कृपया ध्यान दीजिए, सभी अतिथियों से निवेदन है कि अपने बड़े बैग को सीट के ऊपर वाले सामान कक्ष में और छोटे बैग को सामने वाली सीट के नीचे रखें।
एका जागी पूर्ण देशातले आंतरप्रिनर येऊन जर बिझनेसबद्दल काहीतरी चर्चा, त्यांचं प्रेझेंटेशन करणार असतील तर नक्कीच आपल्याला ही फायद्याची गोष्ट आहे. प्रत्येक उद्योजकांनी अशा गोष्टींना व्हिजिट करणं लय गरजेचं आहे.
आपातकालीन निकास वाले रोज में बैठे यात्री अपने बैग्स ऊपर बने सामान कक्ष में ही रखें।
आम्हाला संध्याकाळी कळालं, आम्ही लगेच फ्लाईट बुक केली, आत्ता निघालो आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला व्हिजिट करणं शक्य नाही, पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यामध्ये तिथं काय काय पाहायला भेटते, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीम काय आहेत, गव्हर्नमेंट काय काय सपोर्ट करतं, गव्हर्नमेंट कशा ह्याच्यामध्ये सबसिडी किंवा बाकी गोष्टी देतं, सीड फंडिंग देतं, ह्या सगळ्याबद्दल तिथं डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे.
कृपया आइल क्लियर रखें ताकि आपके सहयात्री आगे बढ़ सके। किसी भी सहायता के लिए आप कैबिन क्रू से संपर्क कर सकते हैं। धन्यवाद। May I have your attention, please?
तर आम्ही Maximum माहिती द्यायचा प्रयत्न करू.
As we settle in, we request you to place only one hand baggage in the overhead bins.
तर मित्रांनो, तर आपण अशा पद्धतीने आता निघत आहे. तिथं बोर्डिंग केल्यानंतर आपण तुम्हाला तिथं गेल्यानंतर
Smaller bags can be placed
बॅग वर ठेवताय.
नेक्स्ट व्हिडिओ आपण देऊया.
under the seat in front of you.
धन्यवाद.